आखाड मासी एकादशी पोवा चाललाय पंढरीशी. आखाड मासी एकादशी पोवा चाललाय पंढरीशी. ब्राह्मणाची सून सखूबाई गेली होती पाण्याला. ब्राह्मणाची सून सखूबाई गेली होती पाण्याला. देव तिच्या मनशी निसरला जाव ग म्हणती पंढरीला. देव तिच्या मनशी निसरला जाव ग म्हणती पंढरीला. गंगे काठी घागर ठेवूनी सकू निघाली पंढरीला. गंगे काठी घागर ठेवूनी सकू निघाली पंढरीला. सखूबाईच्या सोबतीनी जाऊन सांगे सासूला. सखूबाईच्या सोबतीनी जाऊन सांगे सासूला. तिच्या सासूला क्रोध आला जाऊन सांगे पुत्राला. तिच्या सासूला क्रोध आला जाऊन सांगे पुत्राला. हाती काठी लागे पाठी सकू अडविली रस्त्याला. हाती काठी लागे पाठी सकू अडविली रस्त्याला. मारीत हानीत सखूबाईला आणले आपल्या घरला. मारीत हानीत सखूबाईला आणले आपल्या घरला. सकू कुंडिली खोली मंदी कुलप घातिले मामुरी. सकू कुंडिली खोली मंदी कुलप घातिले मामुरी. सखूबाईसाठी देव नांदले सकू चालली पंढरीशी. सखूबाईसाठी देव नांदले सकू चालली पंढरीशी. सकाळ झाली उठा मामाजी करा आंघोळ आपल्या देवाचं पूजन. उठा मामाजी करा आंघोळ आपल्या देवाचं पूजन. आकाडीची यात्रा फिरली ब्राह्मणाची सून सखूबाई पंढरपुरती शेव झाली. ब्राह्मणाची सून सखूबाई पंढरपुरती शेव झाली. आमची किव सून सखूबाई पंढरपुरती नाही गेली. आमची किव सून सखूबाई पंढरपुरती नाही गेली. सखूबाईसाठी देव नांदले सकू चालली पंढरीशी. सखूबाईसाठी देव नांदले सकू चालली पंढरीशी.